नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील Khandas तालुका कर्जत परिसरात हळदी समारंभात झालेल्या किरकोळ वादाचे रूपांतर मारहाणीमध्ये झाल्याची घटना समोर आली आहे. एका तरुणाला पाच ते सहा जणांनी शिवीगाळ करत हाताबुक्क्यांनी मारहाण केल्याची तक्रार नेरळ पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली असून घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुण हा आपल्या मित्राच्या घरी हळदी समारंभासाठी गेला असताना रात्री नाचत असताना काही जणांनी त्याला नाचू नकोस असे सांगत शिवीगाळ केल्याने वाद निर्माण झाला. कार्यक्रमातील उपस्थितांनी तो वाद तात्पुरता मिटवला. मात्र पहाटेच्या सुमारास फिर्यादी घरी परतत असताना पूर्वीचा राग मनात धरून पाच ते सहा जणांनी त्याचा रस्ता अडवून पुन्हा वाद घालत हाताबुक्क्यांनी मारहाण केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. यावेळी दोघांनी कोयता व कुऱ्हाड हातात घेऊन धाक दाखवत अंगावर धावून आल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेचा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.